जवळपास सतरा गावांमध्ये सकाळपासून आम्ही जो दौरा काढला तो इतका उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक गावांमध्ये लाभला की जणू जणू काही जुन्नर तालुक्याने यंदा शिवाजीदादा आढळरावांना निवडूनच द्यायचं ठरवलेलं आहे, अशा प्रकारचं वातावरण आम्हाला सगळीकडे ते पाहायला मिळालं. विशेषतः या लोकसभेचं पंधरा वर्ष म्हणजे तीन टर्म शिवाजीदादांनी नेतृत्व केलेलं आहे. ते तेव्हा शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढले, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून विरोधी पक्षामध्ये असलेले आम्ही निवडणूक लढलो. मागच्या टर्मला एक नवीन दमाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यामध्ये आम्ही यश प्राप्त केलं. पण तो उमेदवार निवडून आल्यानंतर जो संपूर्ण शिरूर लोकसभेचा भ्रमनिरास झाला हा आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे. निवडून आल्यानंतर एखाद्या नेतृत्वाने आपल्या लोकांना जसं ज्या पद्धतीने सांभाळलं गेलं पाहिजे ते काही न सांभाळता फक्त वरिष्ठ पातळीवर काही ठराविक भाषणं करायची आणि सोशल मीडियावरती व्हायरल करायची, याच्या पलीकडे काही आम्हाला ते पाहायला मिळालं नाही. रानमाळा गावामध्ये पण आम्ही प्रचाराला होतो, त्याच्यानंतर कधी आले की नाही मला माहित नाही, आले एकदाही आले नाही. हे गाव कायम पांडुरंग पवारांच्या मागे, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या मागे, माझ्या मागे भक्कमपणे उभे राहिले, डॉक्टर अमोल कोल्हेंच्या मागे उभे राहिले. पण ज्यांना ज्यांना निवडून दिलं त्यांनी कधी या गावाकडे आम्ही पाठ फिरवली नाही. पण आम्ही जो खासदार निवडून दिला त्यांनी मात्र या गावाकडे नकार एकदम पाठच फिरून एकदा सुद्धा अनेक वेळा कार्यक्रमाला बोलून सुद्धा आले नाही. मला माझ्या लोकांचा प्रेशर झाला की आम्ही एवढ्या दमाने तुमच्याकडे बघून या सगळ्या गोष्टींनी आता पुढे आपल्याला चांगलं होईल म्हणून आम्ही बरोबरच मतदान केलं. पण या मतदानाच्या नंतर आम्हाला ज्या ज्या पद्धतीने कामं पाहिजे होती, आम्हाला ज्या ज्या पद्धतीने लोकांच्या प्रती ज्या ज्या अडीअडचणी असेल, खासदार आल्यानंतर जसं शिवाजीराव आढळराव काम करत होते, शिवसेना पक्षाला ताकद देत होते, तसे आपले खासदार आपल्या प्रती येत नाही अशी तक्रार आणि या सगळ्या गोष्टी हे आम्हाला सारखं सांगत. पण नियतीचा खेळ बघा, आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आहे. या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले दोन वर्ष दोन टर्म आपण पाहिले आणि पुढच्याही टर्मला त्यांचंच सरकार येणार. पण या तीन पक्ष एकत्र झाल्यानंतर या तीन पक्षाच्या लोकांची चर्चा करून शिरूर लोकसभेमध्ये कुठला उमेदवार द्यायचा, तर सगळ्या आमदारांनी, सगळ्या गावोगावच्या कार्यकर्त्यांनी एकाच नावाला पसंती दिली, ते म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील.
आणि मग आता ही जागा वाटेपणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर सुटणार असेल तर मग आता कसं करायचं? मग तीन नेते जे एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, आम्हाला सगळ्यांना विचारलं, आम्हाशी बोलले आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर सुटत असेल तर शिवसेना पक्षामध्ये कार्यरत असणारे शिवाजी दादा यंदाच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर उभे राहतील याची संमती तिन्ही नेत्यांची झाली, आमचीही झाली. दादांनी त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांबरोबर पण चर्चा केली. सकाळपासून शरददादा सोनवणे आमच्या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत, भारतीय जनता पार्टीचे भगवान घोलप आणि त्यांचे सर्व सहकारी या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत. आणि म्हणून उत्स्फूर्तपणे यंदाच्या वेळेस आपल्या जुन्नरकरांच्या हितासाठी आपल्याला विकासाचा वादा असणारा, जनतेमध्ये मिसळणारा, जनतेचा हित जोपासणारा, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा एक खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. ही संधी आपल्या जुन्नरकरांना आता एकदम चालून आलेली आहे. म्हणून तिन्ही पक्षाचे लोक हे एक एकत्रपणे एक दिलाने मागचे आमचे सगळे संघर्ष असेल ते विसरून पुढं काय होईल त्याचा विचार न करता यंदाच्या वेळेस शिवाजीदादांच्या मागे उभं राहायचं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, काही लोकांचे आता वक्तव्य आपण पाहतो की खासदारचं काम माहिती आणि दशकरी अटेंड करणार नाही, लोकांच्या प्रति गल्लीमध्ये फिरणार नाही. पण एखादं नेतृत्व आपण सगळे मिळून जेव्हा निवडून देतो आणि आपल्या जीवाच्या कार्यकर्त्याची समजा जर आई वारली असेल त्याला भेटणं आपलं काम नाही. ठीक आहे, वेळा आम्ही मिळत तसं, पण सहा महिन्यांनी या, वर्षांनी या, पाच पाच वर्ष यायचं नाही. दादा, मी परवा ओतूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक घेतली की आपण ह्या गावातून पण त्या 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 उमेदवाराला, त्या खासदार कोल्हेंना आपण लीड घेतलं, काय मग एक माणूस उठला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या सगळ्या मीटिंग मध्ये सगळ्यांचे एकदम भावना खूप मोठ्या प्रमाणात जागृत झाल्या. ओतूर मधला श्रावणी सोमवार भगवान शेठ कपर्दिकेश्वरचा आपला हा पवित्र श्रावणी सोमवार आपण मानतो. पाच वर्षामध्ये चार किंवा पाच श्रावणी सोमवार येतात, असं गृहीत धरा वीस ते बावीस श्रावणी सोमवार येतात. ज्या उमेदवाराच्या विरुद्ध आम्ही काम केलं ते शिवाजीदादा आढळराव पाटील दर वर्षाच्या यात्रेला एकदा का होईना एका श्रावणी सोमवारला येऊन जातात, पण निवडून दिलेला खासदार एकाही श्रावणी सोमवाराला ओतूरच्या कपर्दिकेश्वरला आलेले नाही. आणि मग आमची ही जी भावना आहे जुन्नरकरांची, ती काय मी नाकारू शकतो का? आहे माझे मित्र आहेत, पुढे राहतील, पण जनतेच्या निष्ठेशी ज्यांनी प्रार्थना केली त्याच्या पाठीमागं आता आमची जनता जाणार नाही. आणि मला कोण काय म्हणते त्याच्यापेक्षा माझी जनता काय म्हणते त्या दृष्टिकोनातून मला पुढे चालणं काम आहे. आणि म्हणून यंदाच्या वेळेस मी निश्चित प्रकारे तुम्हाला खात्री देतो की ज्या उमेदवाराला मत मागण्यासाठी आम्ही आज इथं येतोय, आम्हाला तो विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे, त्यांनी सिद्ध करून दाखवलंय आणि पुढेही आपल्या विकासाच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत नेऊ ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. खासदार नव्हते तरी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, मुख्यमंत्र्यांना भेटणे, मंत्र्यांना भेटणे आणि मला माझ्या मतदारसंघात परिसरामध्ये काम कसं करता येईल अशा प्रकारचं कार्य आदरणीय शिवाजी दादांनी त्यांच्या या खासदार नसताना सुद्धा केलं आहे. म्हणून आम्ही सर्वजण या गावातले विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, शिवसेना पक्ष पण या गावामध्ये अत्यंत प्राबल्य असा आहे, त्यांच्यासह आम्ही त्यांना बरोबर घेऊन आमचा संघर्ष झाला त्यांच्यावर, पण आता त्यांना बरोबर घेऊन पुढे जाण्याची आमची भूमिका असणार आहे. या रानमाळ्या गावाला, शेजारच्या झापवाडी गावाला, शेजारच्या बेल्ल्या गावाला, पलीकडे मंगरूळ, चाकोरी या परिसरामध्ये विकासाच्या बाबतीत कुठल्याच आम्ही कमी केलेलं नाही. ना मी केलं, ना शरददादांनी केलं, ना आशाताईंनी केलं आणि पांडुरंग पवार साहेब अत्यंत मायक्रो प्लॅनिंग मध्ये या परिसरामध्ये काम करताना आपण पाहिलं. मला एक खात्रीने सांगायचं, जेव्हा जेव्हा या परिसरामध्ये विकासाच्या कामासाठी आम्ही निधी देतो तेव्हा एक तरी काम हे रानमळ्याच्या यादीमध्ये निश्चित असतं. कारण पवार साहेब आले तर सुरेशराव तिकोटे त्यांच्यावर आले आणि जेव्हा वाटपाळ जवळ आली तर सुरेशराव तिकोटे म्हणायचं फक्त एकच, एवढंच करा, एवढंच करा, एवढंच एवढंच करता इतके मोठे कामं केले आपण इथं. या गावातला बऱ्यापैकी पाण्याच्या प्रश्न मिटवण्यासाठी पिंपळगाव जोग्याच्या कालव्यातून मी तुम्हाला एक खात्रीलायक सांगतो, त्याचा मार्ग आम्ही मोकळा केलाय. मी पुढच्या विधानसभा जी आमची सहा महिने होणार आहे त्याच्या आत या रानमळ्याला पिंपळगावचं पाटाचं पाणी आणल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला निश्चित प्रकारे पण निधी गेट निधी मंजूर केलेला आहे. तसं गेटचं थोडंसं टेक्निकल सँक्शन एक बाकी आहे, ते झाल्यानंतर तो निश्चित प्रकारे तो होईल. या रानमळ्याच्या विविध विकास कामासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आमचे तरुण बांधव इथं आले, त्यांची भावना अत्यंत रास्त आहे. बैलगाड्याच्या घाटाच्या संदर्भात मागच्या वेळेसच आम्ही दोन वर्षापूर्वी जेव्हा काम चालू केलं तेव्हा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला ते घाट बनवण्यापासून रोखलं. इथून मागेही आम्ही त्या बैलगाड्याच्या घाटामध्ये गाड्या पळवत होतो, पण ते म्हणले तिथं अर्थ किंवा जे काही गौण खनिज आहे त्याची मुवमेंट करायला तुम्हाला परवानगी नाही. पण बैलगाडा घाट आम्ही आधीपासून करत होतो, तर त्याच्या डेव्हलपमेंटसाठी आम्हाला काही गोष्टी जर करायच्या असतील तर तुम्ही थांबू नका. पण तेव्हा त्यांनी कंप्लेंट ऑनलाईन सगळ्या गोष्टी वरिष्ठ पातळीपर्यंत गेले, त्याच्यामध्ये काहीतरी अजून परत गडबड झाली. काही लोकांनी नव्हती करायला पाहिजे, पण काही लोकांनी तक्रारी केल्या.
साहेब, तेरा पानाची आहे ना.
ती केस माझ्या नावावर आहे.
ठीक आहे, आता दादा आहे, मी आहे.
दादा गुंजाळ आणि अशोक गुंजाळ. त्याच्यामुळे ती केस फक्त पाठीमागे घ्या, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे शंभर टक्के.
आता शरद दादा मागच्या गावापर्यंत होते, त्या गावामध्ये काही लोकांशी त्यांना भेटायचं म्हणून थांबले. पुन्हा एकदा तुमच्या पण कानावर घालतो, आपण सगळे परत बसून केसेस असतील त्याच्यामध्ये मिटामिटी करू.
फक्त तेवढी केस मागे घ्या फक्त तेवढी.
या गावात तुम्ही सगळेजण एकत्रितपणे गुन्ह्या गोविंदाने पुढे जावं. तुमच्या प्रत्येकाच्या ज्या ज्या भावना असतील, ज्या ज्या विकास कामाचे तुमचे प्रश्न असतील, ते मी असतील, शरददादा सोनवणे असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, पांडुरंग पवार साहेब असतील, आम्ही सगळे बसून त्या गोष्टी मिटवण्याचा निश्चित प्रकारे प्रयत्न करून या गावात ते सकारात्मक वातावरण करू. मला तुम्हाला फक्त एकच विनंती करायची की जो माणूस दिवस रात्र जनतेच्या हितासाठी झटतो त्या माणसाच्या पाठीमागे या गावातील ताकद उभी करणे गरजेचं आहे. या गावातल्या प्रत्येक नागरिकांनी, आता काय हे इकडं म्हणून ते तिकडं असं करून चालणार नाही, प्रत्येक नागरिकांनी शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून भरघोस मला रानमळ्यातून मतदान घडवून आणा आणि चांगल्या प्रकारचं खासदारांना आपल्या गावातून लीड द्या, एवढीच मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. तुम्ही सर्वांनी आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. जसं रानमळ्यामध्ये किती वाजता येणार होता? साडेपाचला येणार होतो, आता म्हणजे साडेनऊ, म्हणजे किती चार तास उशीर झाला. तरी सुद्धा ही लोक थांबून थांबून वाट बघून आपल्या प्रतीक्षा करून एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्याच पक्षाचे लोक एकत्रित येऊन त्यांनी आपलं स्वागत केलं. म्हणून तुमचं काय ठरलंय हे आमच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून तुमचाही मनपूर्वक आभार मानतो. आणि यंदाच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या बाबतीत तुमचा भ्रमनिरास होऊन देणार नाही एवढं मात्र या ठिकाणी सांगतो. आणि मी आदरणीय शिवाजी दादा आढळराव पाटील यांना विनंती करतो की तुम्ही आपलं इथं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.